ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आज आपल्याला प्रश्न असा केलेला आहे की प्रश्न समजून घ्या. प्रश्न असा आहे की महाराज, तुम्ही पूर्वी सारखे तोडगे उपाय बरेचसे असे सांगत नाहीत म्हणले यूट्यूबवर. तुमचे आजकाल व्हिडिओ येत नाहीत तसे. तुम्ही ह्या एक दोन एक दोन वर्षामध्ये खूप म्हणजे कमी केले सांगणं, उपाय कुठले काही जे सांगत होतात ना पूर्व, प्रत्येक दिवशी तुमचे काही ना काही उपाय असायचे, हे आज आता येत नाहीत तसे म्हटले. आणि पहिल्यासारखं म्हणजे तुम्ही जरा एवढं फोन पण घेत नाहीत, म्हणजे संपर्कात राहत नाहीत, अशी पण तक्रार आहे माझ्याकडे, प्रश्न आहे तसा. तर मंडळी, या प्रश्नाचे उत्तर एकदम सोपं आहे, काही अवघड नाही. सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्हा मंडळींना फुकटच्या गोष्टीची किंमत नाही. मी जी काही फ्रीमध्ये तुम्हाला उपाय वगैरे सांगतो सांगत होतो, पूर्वी खूप सांगत होतो, दररोज सांगत असे मी, त्याची किंमत नाही खूप मंडळीला. आणि त्याच्यामुळे एवढे म्हणजे महत्वाचे उपाय असतात, काही तोडगे असतात, हा त्याची किंमत नाही, तिला कदर करत नाहीत लोक. जे करणारे करतात तितक्या पुरते, पण पाहिजे तसं काही नाही, हे लक्षात आलं माझ्या. आणि खूप अभ्यासानंतर माझ्या एक लक्षात यायला लागलं की हे जे काही ज्ञान आहे, दुर्मिळ ज्ञान आहे काही काही गोष्टीचं, धार्मिक आपलं जे ज्ञान आहे, आणि ते ज्ञान असं सहजासहजी देऊन नाही चालत. एक अनुभवातून सांगतो तुम्हा मंडळीला मी, समजा व्हिडिओद्वारे अगर काही की तुम्हाला घर बसल्या काही माहिती देतो, ह्या माहितीचा उपयोग तुम्ही अयोग्य पद्धतीने केल्या जातोय असं लक्षात आलं माझ्या. म्हणून मी आता बरचसं सांगणं बंद केलेलं आहे. खूप अनुभव आला मला त्या गोष्टीचा. कारण ज्ञान हे जे ज्ञान आहे त्या ज्ञानाचं महत्वच नाही तुम्हाला. आणि म्हणतात ना, सहज एखादी गोष्ट उपलब्ध झाली तर त्याची किंमत राहत नाही, म्हणून त्या गोष्टीची किंमत नाही. म्हणून हे एवढं भारीमधलं ज्ञान आहे, चांगलं ज्ञान आहे, महत्वाचं ज्ञान आहे, त्याची बेकिंमत करायला तुम्ही लोक. ह्या गोष्टी माझ्या लक्षात आल्या, त्यामुळं मी सांगणं बंद जवळजवळ केलंय. कधीतरी सांगतो, काहीतरी सांगतो, आपलं सांगायचं म्हणून सांगतो. आणि तुम्हाला सांगायचं म्हणजे मी चॅनल वगैरे चालवण्याचा हा प्रकार काही नाही माझ्याकडे. त्या चॅनल चालवायचं साठी मी उपाययोजना सांगतो अजिबात नाही, त्याचा काही संबंध नाही चॅनलसाठी. फक्त आपल्या मंडळीला सर्वांना एक ज्ञान पोहोचावं, जी काही अडीअडचणीत असतील मंडळी त्यांना त्या अडचणी दूर करण्यासाठी त्याचा उपयोग व्हावं या उद्देशाने मी फक्त व्हिडिओ टाकत असतो. पण आता झालंय काय, मला व्हिडिओ टाकण्याची आवश्यकता जास्त पडत नाहीये, कारण ज्यांना माझा चांगला अनुभव आलेला आहे ते लोक डायरेक्टली माझ्याकडे येतात, माझी भेट घेतात आणि फोनने अथवा कशा संपर्कात राहून वैयक्तिकरित्या काय मी जी काही माहिती सांगतो वैयक्तिक त्या त्या व्यक्तीपुरती, आणि त्याचा उपयोग ती केला जातो आणि त्यांना होतो बी. कारण मी आता वैयक्तिक ह्याच्यावर मी भर ठेवायला चालू केलेलं आहे. कारण ठीक आहे, आता माहित आहे तुम्हाला महाराज आहे, मग तुम्ही डायरेक्टली ज्याला गरज आहे, ज्या व्यक्तीला खरंच गरज आहे त्या व्यक्ती मला फोन करू शकतात. टाइमपास फोन केलेले, टाइमपास करायलेले हे पण माझ्या लक्षात येतं, त्यावेळेस मी फोन टाळतो घ्यायला. जे गरजवंत आहेत, खरंच का गरजवंत आहेत, ज्यांना खरीच आवश्यकता आहे, अशा लोकांचा फोन मी आवश्यक घेतो. मला ते समोरच्या व्यक्तीच्या बोलण्यातून जाणवतं, मग ते जाणवल्यानंतर त्यांचा फोन घेतो, फोनवर व्यवस्थित माहिती पण सांगतो, पण मोजकेच फोन घेतो. मला ज्यावेळेस वेळ नसतो त्यावेळेस मी सांगतो की बाबा मला आता सध्या वेळ नाही, मी नंतर बोला. त्यावेळेस मी त्यांना बोलतोही, त्यांना फोनद्वारे माहिती पण सांगतो. पण आता व्हिडिओद्वारे सार्वजनिकरित्या कुणीही बघायला सहसा माहिती नसते माझ्याकडे आता जास्त प्रमाणात, व तितक्या पुरते देतो व द्यायची म्हणून शक्य तेवढं आता मी वैयक्तिक माहिती देतो, वैयक्तिकच बोलतो फोनद्वारे अथवा प्रत्यक्ष मंडळी माझ्याकडे येतात.
ज्यांना गरज आहे ते माझ्याकडे मंदिरात येतात आणि समोरासमोर काय जी त्यांची समस्या, अगर त्यांना काय उपाययोजना सांगायचं ते मी समोरासमोर सांगतो. कारण ही सार्वजनिकरित्या सांगितल्यानंतर त्याचा गैरवापर होतोय आणि ते नको त्या माणसाच्या हातामध्ये ते ज्ञान जातंय, त्याचं महत्व कमी होतंय. ऐरे गैरे कुणीही बघतात ते, त्यांना त्याची गरज नसते, टाइमपास म्हणून करतात. ह्या गोष्टीचं काही खरं नाही असं बी समजतात, काही टीका टिप्पण्या होतात. यासाठी मी ते टाळायला लागलोय. तरी तुम्हाला जे गरजवंत मंडळी आहेत, खरंच का गरज आहे, तुम्हाला खरंच अडचण आहे काय, तर त्यांनी फोनद्वारे माझे संपर्क करावा अथवा प्रत्यक्ष भेटावं. प्रत्यक्ष मी ज्यावेळेस भेटण्याची आवश्यकता तर सांगतो, मी वेळ देतो त्यांना. तर अशा पद्धतीनं हे आपला कार्यक्रम चालू. तर आता मी जास्त करून यूट्यूबवर बोलत नाही, फोन पण जास्त घेत नाही, त्याचं कारण हे. तर असो, तुमच्या शंकेचं निरसन झालं असं समजून हा शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबवतो आणि परत भेटतो असाच कधीतरी वेळ भेटेन तेव्हा. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.